नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्रीनगरमध्ये आहेत, जम्मू काश्मीरमध्ये आहेत. काल ते कोलकात्यामध्ये होते, काल परवा म्हणजे पश्चिम बंगालमध्ये होते आणि तिथे त्यांनी सांगितलं की तृणमूल काँग्रेस नष्ट होणार आहे, तिचा विनाश अटळ आहे असं ते म्हणाले होते. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं, वारंवार सांगतोय की आज जे विरोधी पक्षाचे लोक आहेत लोकसभेमध्ये ते उद्या दिसणार नाही आहेत, प्रेक्षकांच्या गॅलरीत दिसतील असं नरेंद्र मोदी म्हणाले होते. महाराष्ट्रात येऊन अमित शहा यांनी गेल्यावेळी काय उद्गार काढले होते की शिवसेनेला हम पटक देंगे, शिवसेनेला संपूर्ण नष्ट करायचं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, असं ते स्वप्न पाहत होते आणि अजून स्वप्न पाहत आहेत. आज लोकसभेच्या निवडणुकांची तयारी असताना या लोकांची चर्चा सल्लामसलत सुरू आहे. अमित शहा यांनी सह्याद्री अतिथीगृहामध्ये अजितदादा, एकनाथ शिंदे आणि अन्य लोकांबरोबर चर्चा केली आणि त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की जास्तीत जास्त जागा निवडून आणणं हा आपला उद्देश आहे आणि त्या दृष्टीने जो जिंकेल, ज्या ठिकाणी जिंकण्याची शक्यता आहे, आमच्याकडे सर्वे आहेत आणि त्या सर्वेनुसार जो जिंकण्याची जी जागा शक्यता आहे ती जागा त्या पक्षाला मिळेल. त्यामुळे उगाच ताणून धरून वाटेल त्या मागण्या करू नका, तुमचे हट्ट पुरवले जाणार नाहीत असं अमित शहा म्हणाल्याचं ऐकू येतं. आता बघा, महाराष्ट्रामध्ये त्रिशूल सरकार आहे आणि त्रिशूल ही महाशक्ती आहे, म्हणजे भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गट हे एकत्र निवडणूक लढवणार आहेत. त्यापैकी शिंदे गटाकडे सध्या तेरा खासदार आहेत, बाकीचे म्हणजे पाच खासदार, चार पाच खासदार हे उद्धव ठाकरेंबरोबर आहेत आणि अजितदादांकडे फक्त सुनील तात तटकरे हे एकमेव खासदार आहेत, बाकीचे खासदार शरद पवार गटाकडे आहेत. अशा वेळी अजितदादा गटाने मागणी काय केली की आम्हाला सोळा सोळा जागा हव्या आहेत, कोणी म्हणाला अठरा जागा हव्या आहेत. एकनाथ शिंदे गटाच्या गजानन कीर्तिकरांनी तर तेवीसच्या खाली आम्ही येणारच नाही अशी गर्जना केली होती, मी निवडणूक लढवणार आहे असंही त्यांनी सांगून टाकलं होतं. त्यानंतर रामदास कदम, रामदासभाई तर म्हणाले की आमच्या मतदारसंघांमध्ये हे ढवळाढवळ करतायत, म्हणजे जे जे आमच्याकडे मतदारसंघ आहेत शिंदे गटाकडे त्या ठिकाणी सुद्धा हे हस्तक्षेप करतायत, म्हणजे भाजपवाले, आणि आम्ही खपून घेणार नाही, त्यांचे कान उपटा जे लोक हस्तक्षेप करतायत, ढवळाढवळ करतायत. त्यांची तक्रार मुख्यतः सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल आहे. ते आमच्याकडे येऊन विकास कामांची उद्घाटनं करतायत असं ते म्हणाले.
आणि स संजय कदम त्यांचे चिरंजीव त्यांच्याही मतदारसंघात सारखे ढवळाढवळ करतात, हस्तक्षेप करतायत, हे खपवून घेतलं जाणार नाही आणि हे चालून खपवून घेतला कामा नये असं ते म्हणाले, रामदासभाई म्हणाले. त्यावरती devendrafadnavis म्हणाले की रामदासभाई नेहमीच टोकाचं बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहेत आणि वास्तविकता लक्षात घेऊन आम्ही काय ते ठरवू आणि म्हणजे थोडक्यामध्ये याला आम्ही रामदास कदम काय म्हणतात याला आम्ही फारसं महत्त्व देत नाही असं देवेंद्रांनी देवेंद्रजींनी सांगून टाकलं. आणि रामदास कदम यांच्या वक्तव्याबद्दल एकनाथ शिंदेंना विचारलं असताना त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर द्यायलाच टाळलं, उत्तर देणंच टाळलं. बघा, तुम्हाला आठवत असेल की गेल्याच आठवड्यात विधिमंडळात विधानभवनामध्ये दादा भुसे यांना जाब विचारला होता रायगडच्या म्हणजे त्यांच्या आमदारांनी, शिंदे गटाच्याच आमदारांनी जवळजवळ तो त्यांच्या अंगावर धावून गेला होता, महेंद्र थोरवे. आणि ते बरंच रामायण झालं होतं, त्याची चर्चा झाली होती, हे आपल्या म्हणजे दोघांमध्येच तिथे हा जवळजवळ हाणामारी होती की काय अशी असा प्रसंग निर्माण होत होता. सुदैवाने तो प्रसंग टळला. म्हणजे या तीन चाकी जी जे सरकार आहे, तीन पक्ष आहेत, त्यांच्यामध्ये तुफान हाणामाऱ्या सुरू झालेल्या आहेत, हे आपण लक्षात घ्या. सगळं आलबेल आहे, व्यवस्थित आहे असं नाही. आता तुम्हाला सांगतो की एक गोष्ट, म्हणजे या व्हिडिओचं शीर्षक मी दोन बोके नाहीत ओके असं म्हटलं. आता दोन बोके म्हणजे सत्तेसाठी, प्रतीक रूपाने म्हणतो, सत्तेसाठी जे दोन बोके म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे भाजपवर गेले, ते दोन बोके प्रतीक रूपाने म्हणतोय म्हणजे, नाहीतर त्या तुम्ही म्हणाल की बोके कसं म्हणताय त्यांना. एक गोष्ट आपल्याला माहिती असेल की दोन बोके हे लोण्यासाठी भांडत होते, दोघांनाही सारखा वाटा पाहिजे होता, पण त्याचा फायदा एका माकडाने घेतला आणि माकडाने सगळं लोणी मटकावून टाकलं. अशा प्रकारची ती कथा आहे. आता इथे माकड म्हणजे भारतीय जनता पक्ष हा असं कृपया समजू नका, ही एक गोष्ट आहे आणि त्या गोष्टीमधनं आपण काय संदेश घ्यायचा ते महत्त्वाचं आहे की दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ, आणि हा लाभ भाजप घेतोच आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट घडवणं आणि त्या दोन म्हणजे शरद पवार आणि अजितदादा ब पवार गट यांच्यामध्ये भांडणं लावून देणं आणि त्याचा त्याची मजा बघत बसणं, त्याचा फायदा घेणं, म्हणजे दोन्ही गट कमकुवत होणार, अल्टिमेटली तो प्रादेशिक पक्ष संपेल अशी स्ट्रॅटेजी. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये भांडणं लावून देणं, ते दोन गट झाले, त्यामध्ये फूट झाली की त्याचा फायदा आपल्याला मिळेल, कारण शिवसेनाच मुळात विकलांग होईल अशी स्ट्रॅटेजी आहे. आणि मग शेवटी आपला जो बेस आहे तो वाढवत नाही.
बघा, मी तुम्हाला सांगतोय की संजय काकडे काय म्हणाले, ते असं म्हणाले आज की त्यांना प्रश्न विचारला की पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं आलबेल नाही बघा, तिथेही हाणामारी आहेत, पुण्यामध्ये जागा कोणाला हवी आहे, सुनील देवधर सुद्धा त्यांना हवी आहेत, मुरलीधर मोहोळांना हवी आहे, आणखीन त्यांचे जे शहराध्यक्ष आहेत त्यांना हवी आहे, आणखीन काही नेत्यांना हवी आहे पुण्याची जागा लोकसभेची निवड भाजपतर्फे. पण त्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी बॅनर्स लावलेत आज. त्याबद्दल संजय काकडे यांना विचारलं असता त्यांनी सावरा सारव सारवा सारव करण्याचा प्रयत्न केला. पण संजय काकडे हे मोठे उद्योगपती आहेत, ते आधी अजितदादांची त्यांची दोस्ती होती. ते म्हणाले असं की दोन हजार चौदामध्ये आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या, म्हणजे भाजपने, त्याचा आम्हाला फायदा झाला आणि आमच्या एकशे बावीस तेवीस जागा निवडून आल्या. भाजपला कधीही मिळालं नव्हतं तेवढं यश मिळालं. आणि येत्या विधानसभा निवडणुकींच्या वेळीसुद्धा आम्ही काही निर्णय घेतला नाही अजून, आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवू शकतो असं त्यांनी सूचित केलं. म्हणजे बघा, भाजप लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादा गट आणि शिंदे गट यांचा फायदा घेईल, म्हणजे यांचा यांचे जे मतदारसंघ आहेत किंवा ज्या मतदारसंघात आपले कॅ भाजपचे कॅन्डिडेट आहेत, उमेदवार आहेत, तिथे त्या या दोन गटांचा पाठिंबा मिळवून जास्त यश मिळवण्याचा प्रयत्न करेल. आणि मग लोकसभेमध्ये या दोन गटांचा फायदा आपल्याला मिळाला की त्यांना लाथाडायचं. मग विधानसभेच्या मध्ये विधानसभेच्या वेळी कदाचित स्वतंत्र निवडणुका लढवायच्या, असंही असू शकतं. संजय काकडे भाजपचे पुण्यातले नेतेच म्हणाले असं, आणि ते दहा वर्ष म्हणाले, मी दहा वर्ष आज भाजपमध्ये असं ते म्हणाले. आता दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीस काय म्हणाले बघा. देवेंद्र फडणवीस म्हणाले की ज्या आमच्या तीन पक्षातल्या वाटाघाटी सुरू आहेत, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, पत्रकारांना ते म्हणाले. आणि ते म्हणाले की तुम्हीच सगळं ठरवता कोणाला किती जागा मिळाल्या, थोडं आम्हालाही ठरवू द्या, असं ते गमतीने म्हणाले. छान चांगलं बोलले ते देवेंद्र फडणवीस. आणि म्हणाले की काय जे काय ठरेल ते तुम्हाला आम्ही कळवू, काही काळजी करू नका तुम्ही, पण सगळे निर्णय तुम्हीच घेऊ नका पत्रकार, असं ते म्हणाले. पण बोलता बोलता ते असं म्हणाले, रामदास कदमांवर त्यांनी टीका केलीच. त्यापूर्वी गजानन कीर्तिकर हे जे काय बोलत होते, आता गजानन कीर्तिकरांनाच तिकीट मिळेल की नाही अशी शंका आहे, बहुतेक मिळणार नाहीच त्यांना तिकीट.
पण गजानन कीर्तिकरांना सुद्धा भाजपच्या काही नेत्यांनी उत्तर दिलेलं होतं त्यावेळी, हे तुम्ही तुमच्या लक्षात असेल. म्हणजे या तीन पक्षामध्ये काही अलबेल नाही. आता फडणवीस असं म्हणाले की बघा, आमच्या आमचे सगळ्यात जास्त आमदार आहेत, एकशे पाच आमदार आमचे आहेत, एकशे सहा पाच एकशे पाच सहा आमदार आमचे आहेत आणि इतर लोक जे आमच्याबरोबर आहेत ते लक्षात घेता एकशे पंधरा लोक भाजपच्या बरोबर आहेत. तरी देखील आम्ही एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद दिलं, त्यांना सामावून गेलं घेतलं, त्यांना सगळी पदं दिली, त्यांच्या सहकाऱ्यांना पदं दिली. याचा उल्लेख देवेंद्र फडणवीसांनी आवर्जून केला. म्हणजे आम्ही इतकं दिलं म्हणजे थोडक्यात आम्ही त्यांच्यावरती उपकार केले आहेत, तर आता त्यांनी आमचं ऐकावं अशी अपेक्षा फडणवीसांची किंवा भाजपची आहे. हे एकनाथ शिंदे गटाला दाबण्याचा प्रयत्न कसा चाललाय तो बघा. अमित शहानी काय तुम्हाला सांगितलं हे मी तुम्हाला सांगितलं, फडणवीस काय म्हणाले ते तुम्हाला सांगितलं. आता बघा छगन भुजबळ काय म्हणाले. छगन भुजबळ म्हणाले की जर तुम्ही एकनाथ शिंदेना जास्त जागा देणार असाल किंवा त्यांना जेवढ्या जागा देणार असाल, आता तेरा खासदार शिंदे गटाचे आहेत तर आम्हाला तेवढ्याच जागा पाहिजेत. बघा आता तेरा खासदार शिंदे गटाचे, मग तेरा खासदार अजितदादा गटाचे सव्वीस झाले, जागा अठ्ठेचाळीस आहेत, म्हणजे बावीस जागा फक्त भाजपाला देणार तुम्ही. छगन भुजबळ काय म्हणाले ते तुम्हाला सांगतो. आणि छगन भुजबळांनी जो काही सूर लावलेला आहे त्याबद्दल सुद्धा भाजपमध्ये नाराजी व्यक्त झालेली आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. दुसरी गोष्ट भाजपच्या लोकांकडनं काय सांगण्यात येत आहे की अजितदादांना देवगिरी हा बंगला हवा होता. म्हणजे ते जेव्हा महाशक्तीबरोबर आले तेव्हा तो देवगिरी बंगला त्यांना दिला गेला. अजितदादांच्या विरोधात अनेक आरोप होते, सिंचन घोटाळ्यापासून राज्य सरकारी बँकेतल्या भानगडी, सा साखर कारखाना विकत घेणं जरंडेश्वर, अशा अनेक भानगडी होत्या त्यांच्या. ते सगळं आम्ही क्लिअर केलं, क्लीन चिट्स देऊन टाकल्या. विरोधी पक्ष नेते असताना सुद्धा त्यांना आम्ही सांभाळून घेतलं पूर्णपणे. म्हणजे जोपर्यंत ते महाशक्तीबरोबर आले नव्हते, भाजपबरोबर आले नव्हते. आता एवढी त्यांची काळजी घेतल्यावरती मग आता त्यांनी आमचं ऐकावं आता, असं त्यांना सांगण्यात येत आहे. आता बघा अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला की शिंदेंनी आता आम्ही जेवढ्या जागा देऊ तेवढ्याच घ्याव्यात असं भाजपचं म्हणणं आहे. आणि ते म्हणताना असं समजुतीच्या स्वरात सांगितलं जातं किंवा समजावण्याचे की विधानसभेच्या वेळी तुमचं आम्ही जे काय असेल, तुम्हाला ज्या जागा हव्यात, जे मतदारसंघ हवेत, ज्या जागा हव्यात, जितक्या जागा हव्यात त्याचा आम्ही सहानुभूतीपूर्वक विचार करू, अशी समजूत काढली जाते. विधानसभेच्या वेळी विधानसभा तेव्हा बघू बघ ती, पण आत्ता एक त्यांना एक गाजर दाखवलं जात आहे असं, पण आत्ता आम्ही सांगू तेवढ्याच जागा घ्या असं सांगण्यात येतं. आता अजितदादांच्या गटाला तर काय काय वाटेल ते जागा मागतायत ते, सतरा अठरा बावीस वीस काही बोलतायत ते, एकच जागा त्यांच्याकडे सुनील तटकरेंची आहे. आता बघा भारतीय जनता पक्षाचं काय मत आहे, मोदीजी काय म्हणाले की एन डी एला चारशे पार आकडा करायचा आहे आणि भाजपला तीनशे सत्तरची जागा भाजपला जिंकून आणायची. म्हणजे भाजपला जर इतक्या जागा जिंकून आणायच्या असतील तर महाराष्ट्रात जास्त जागा लढवाव्या लागतील त्यांना. आज बघा तुम्ही की भारतीय जनता पक्षाला याचा अर्थ असा आहे की आधी असं सांगण्यात होतं की भाजप बत्तीस जागांवरती समाधानी आहे. काही दिवस गेल्या आठवड्यात सांगण्यात आलं की छत्तीस जागा भाजपला हव्यात, पण भाजप माझ्या मते तीस जागांच्या खाली स्वीकारणार नाही. तीस जागा, तीस बत्तीस जागा भाजपला लागतीलच, कारण जेवढ्या जास्त जागा भाजपच्या, कारण भाजपचे उमेदवार लढले, भाजपच्या कम कमळ या चिन्हावर भाजपचे नेते जिथे असतील तिथे मोदींच्या सभा झाल्या, मोदींच्या चेहऱ्यावर तिथे यश मिळण्याची जास्त शक्यता भाजपला वाटते. म्हणजे भाजपला जर तीस बत्तीस जागा मिळाल्या तर आता तुम्ही बघा इथे हिशोब घ्या, तुम्ही लक्षात घ्या की शिवसेनेला तेरा ते चौदा जागा आणि राष्ट्रवादीला पाच जागा सोडण्याची त्यांची तयारी अशी बातमी आहे बघा. आता शिवसेनेला हव्यात किती, अठरा ते वीस, आणि राष्ट्रवादी का काँग्रेसने पहिल्यांदा सोळा, मग दहा ते बारा अशा जागा मागितलेल्या आहेत. आता यांचं म्हणणं असं आहे की शिंदे गटाच्याकडे तेरा खासदार आहेत ना, तर अजून एखादा त्यांना खासदार एखादी जागा आम्ही देऊ फार तर. आणि आणखीन एक गोष्ट की रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा जी शिवसेनेच्या कोट्यातली होती, शिवसेनेची म्हणजे जी एकनाथ शिंदेना आता मिळणार किंवा एकनाथ शिंदे गटाची अशी अपेक्षा आहे, ती जागा म्हणजे उदय सामंतांच्या भावाचा तिथे क्लेम आहे, पण नारायण राणेंनाच तिथनं लढव लढवायची ल उतरवलं जाणार आहे. दक्षिण मुंबई जिथे अरविंद सावंत जे एकसंध शिवसेनेचे खासदार होते, आता शिंदे सेनेचं क्लेम त्या जागेवरती असेल पण नाही, तिथे राहुल नार्वेकर लढवणार हे आपल्याला माहिती आहे. छत्रपती संभाजीनगरची जागा जी आहे त्या जागेवरती सुद्धा भाजपच दावा ठोकतायत. म्हणजे तिथे भागवत कराड किंवा अतुल सावे यांच्या यांचं नाव घेतलं जातं, हे आपण लक्षात घ्या. आता मतभेद कशा प्रकारचे आहेत बघा, आणि मतभेद इतके आहेत की विचाराचा सोय नाही, तिघांमध्ये खूप भांडण आहे. आता प्रफुल्ल पटेल म्हणाले की आम्हाला गडचिरोलीची जागा पाहिजे, आणि मग अजितदादा विचारण्यात आलं, अजितदादा म्हणाले की काय मी मागणी करायला काय हरकत आहे म्हणाले अजितदादा म्हणाले, अजितदादा गटाचेच ते नेते आहेत प्रफुल्ल पटेल, पण ती जागा काही त्यांना मिळण्याची शक्यता नाही आहे. आता ती जागा धर्मराव आत्राम यांनासुद्धा यांचाही डोळा आहे, ती जागा कोण त्यांना मिळेल की नाही मला माहिती नाही. पण अजितदादांचं एक स्टेटमेंट महत्त्वाचं आहे. त्यांना जेव्हा विचारलं की तुम्ही तुमच्याच चिन्हावरती म्हणजे अजितदादा गट घड्याळ या चिन्हावरती सगळ्या जागा लढवेल का, त्यावर ते असं म्हणाले की जास्तीत जास्त जागा घड्याळ या चिन्हावरती लढव लढवू आम्ही. याचा अर्थ काही जागा या कमळ या चिन्हावरती लढवण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आता एकनाथ शिंदेच्या गटाकडे बघितलं ते एकनाथ शिंदेचे तेरा खासदार आहेत, पण त्याच्यामध्ये बघा काही जागा म्हणजे आता राहुल शेवाळे त्यांच्यावरती अनेक आरोप होते, वेगवेगळे आरोप होते, मी त्याचं डिटेलिंग करत नाही तुम्हाला, तुम्हाला माहिती आहे व्यक्तिगत जीवनाबद्दलचे काही आरोप होते, काही क्लिप्स व्हायरल झालेल्या होत्या, त्यांची प्रतिमा कशी आहे हे लोक जाणतात. आणि त्या ठिकाणी धारावीला म्हणजे धारावी त्यांच्या ह्याच्यात येते, वर्षा गायकवाड तयारी करतायत, त्या आक्रमकपणे अदानींबद्दल बोलतायत. उद्धव ठाकरेंनी धारावीत सभा घेतली, धारावीत आंदोलन केलेलं आहे, प्रचंड मोर्चा काढला होता, त्यामुळे त्यामुळे राहुल शेवाळे हे तिथे उभे राहतील का, त्यांना ती जागा मिळ दिली जाईल का, असे अनेक प्रश्न आहेत. आणि जागा मिळाली तर राहुल शेवाळे तिकडनं निवडून येण्याची शक्यता आहे का, असाही प्रश्न आपल्याला विचारता येईल. दुसरी गोष्ट आहे ती भावना गवळींबद्दल. भावना गवळींचं तिकीट कापलं जाणार असंही सांगितलं जातं आहे. आता विदर्भातली जागा आहे ती नवनीत राणा, बघा नवनीत राणांना जो गेल्या वेळी निवडून आला त्यावेळी राष्ट्रवादीने पाठिंबा दिला होता, राष्ट्रवादी एक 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 गट होता, त्यावेळी नवनीत राणांना कोणी पाठिंबा दिला होता, त्यांना पाठिंबा द्यावा राष्ट्रवादीने अशी कोणी भूमिका घेतली होती, ती अजितदादांनी भूमिका घेतली होती. आता अजितदादा मध्यंतरी सेलिब्रिटींबद्दल बोलले ना की सेलिब्रिटींना कशाला तिकीटं द्यायची, नवनीत राणा हे कोण आहेत, सेलिब्रिटी आहेत ना. आणि नवनीत राणा या अजितदादांबद्दल सातत्याने त्यांची प्रशंसा काय का का करत असतात हे लक्षात घ्या. आता नवनीत राणांना ती जागा म्हणजे यावेळी ती सोडली जाईल का, किंवा त्यांना भाजपत सामील करून त्यांना ते तिकीट दिलं जाईल का, का भाजप स्वतंत्र उमेदवार उभे करेल उभा करेल, हा प्रश्न आहे. असे अनेक गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्या लागतील. आता गोष्ट अशी आहे की आज जो एक कॉन्ट्रोवर्सी झाली की ती यांच्याबद्दल की शरद पवार यांनी यांचे आणि तणातणी झाली बघा की त्यांनी अजितदादांच्या गटातले जे एक आहेत सुनील शिंदे, सुनील शे शिंदे का सुनील शेळके, माझा तर आता गोंधळ झाला, तर त्यांच्या ब ब त्या सुनील शेळके, तर सुनील शेळके यांनी उघड उघड दम दिला राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या काही कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना. अशा तक्रारी आल्यानंतर शरद पवारांनी त्यांना सांगितलं की एकदा तुम्ही बोलला ते ठीक आहे, आता जास्त म्हणजे थोडक्यात जास्त शहाणपणा केला तर मग आम्हाला बघावं लागेल, असा उघडपणे सज्जड इशारा शरद पवारांनी त्यांना दिला. त्यावरती देवेंद्र फडणवीस म्हणाले की एका ज्युनियर आमदाराच्याशी त्या तोंडाला ला काय शरद पवारांनी लागणं हे त्यांना कमीपणा आणणार आहे, कशाला बोलायचं असं, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. पण फडणवीसांनी सु त्या सुनील शे शेळकेंना शेळके जे ज्या पद्धतीने बोलले त्याच्याबद्दल काही बोलले नाही. आणि सुनील शेळके म्हणाले मी कोणाला दम दिला असेल तर दाखवून द्या तुम्ही. मग ती व्हिडिओ क्लिपच आली की त्यांनी मदन माफणांनाच इशारा दिला होता की जास्त काही टीका के केलेली म्हणजे थोडक्यात सहन केली जाणार नाही, असा अशी क्लिपच व्हायरल केली त्यांनी. म्हणजे ती शरद पवार गटाकडनंच झाली असेल व्हायरल, मला माहीत नाही, पण उघड उघड दिसतंय की सुनील शेळके दमबाजी करतात म्हणून. मग हे हताश झालेत काय अजितदादा गटाचे लोक? हे सुनील शेळके हे जर दादागिरी करत असतील आणि शरद पवारांना पुन्हा एक प्रति इशारा देत असतील तर मला नाही वाटत की हे लोकांना आवडेल म्हणून. दुसरी गोष्ट, नगरला निलेश लंके जे अजितदादांच्या बरोबर गेलेले आहेत ते कदाचित शरद पवारांच्याकडून त्यांना तिकीट मिळालं तर ते तिकडनं निवडणूक लढवू शकतील. महादेव जानकर जे महाशक्ती बरोबर होते पण त्यांना काय काहीही किंमत दिली गेली नाही, ते महा महादेव जानकर यांनासुद्धा माढ्याहून शरद पवार तिकीट देण्याची शक्यता नाकारता येत नाही. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की महायुतीमध्ये काही अलबेल नाही आहे. याचा अर्थ महाविकास आघाडीत सगळं व्यवस्थित चाललं आहे असं माझं म्हणणं नाही. आज विषय मी हा घेतलेला आहे. आणि बघा ते शहाजी बापू पाटील काय म्हणाले, त्यांनी ही एक जी अफवा होती त्याला एक त्या अफवेला अजून एक ताकद दिली. ती अफवा अशी की उद्धव ठाकरे म्हणे मोदी शहांना क कडे जाणार आहेत आणि पुन्हा एकदा भाजपबरोबर ते महायुतीत सामील होणार आहेत उद्धव ठाकरे, अशी एक पुडी सोडून दिलेली. आणि शहाजी बापू म्हणा पाटील म्हणाले की हां माहिती ते योग्यच आहे की ते आज ना उद्या व्हायलाच पाहिजे होतं तसं. मग शहाजी बापू पाटील हे उद्धव ठाकरेंबद्दल सॉफ्ट झालेत का?
शिंदे गटातील काही जणांना असं वाटतंय का की उद्या जर विधानसभा निवडणुका झाल्या तर आपण निवडून येण्याची शक्यता नाही, त्यापेक्षा उद्धव ठाकरे जर आपल्या बाजूला आले तर आपण एकनाथ शिंदेंनाच बाजूला करू आणि उद्धव ठाकरेंचं नेतृत्व स्वीकारू, म्हणजे आपण निवडून येण्याची शक्यता जास्त आहे, असं शिंदे गटातील लोकांना वाटतंय का? शिंदे गटातील लोकांचा कॉन्फिडन्स कमी झाला आहे का? बघा, एकीकडे गजानन कीर्तिकर, रामदास कदम काय म्हणतात, प्रत्येकाला आपला स्वार्थ महत्त्वाचा वाटतो आहे, प्रत्येकाला तिकीट पाहिजे आहे, प्रत्येकाला आपल्या मतदारसंघ संघ सुरक्षित असला पाहिजे, तिथे भाजपची दादागिरी नको आहे. दुसरीकडे अजितदादा गटाला जास्तीत जास्त जागा पाहिजेत. बस शिंदे गट आणि अजितदादा गट यांना अगदीच काही दोन चार तुकडे फेकले त्यांच्यापुढे, समजा काहीच त्यांना दिलं नाही, कमी जागा दिली, म्हणजे तेरा खासदार शिंदे गटाचे आहेत आता त्यांच्याकडे, तेरा जणांना ति तिकीटं दिली गेली नाहीत, कमी लोकांना दिली गेली, किंवा यांना जास्त जागांची मागणी असेल बावीस तेवीस आणि अगदीच कमी दिल्या म्हणजे तेरा चौदा दिल्या, तर लोकं म्हणतील काय की हे बघा हे महाशक्तीकडे गेले आणि भाजपपुढे लोटांगण घालून यांना मिळालं काय, फायदा काय झाला यांचा. अजितदादा गटाकडे एक जागा आहे आणि ते मागतायत बघा किती सोळा सोळा जागा मागतायत आणि त्यांना दोन चार जागांवर समाधान मानायला लागलं तर काय तुमची शान राहिली महायुतीतून, काय फायदा काय झाला तुमचा? भाजप पुढे तुम्हाला शरण जायला लागले, पूर्णपणे तुम्ही सगळी शस्त्र ठेवून दिलेली आहेत असं लोक म्हणतील. आता या कायमध्ये माझं म्हणणं काय की हे दोन बोके म्हणजे सिंचन गट आणि समृद्ध गट, म्हणजे अजितदादा गट आणि एकनाथ शिंदे गट भाजपकडे येऊन भाजपचाच फक्त फायदा होणार असेल आणि या हे दोन गट दुबळे होणार असतील, कमकुवत होणार असतील, तर दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ असं होणार आहे. त्यामुळे दोन बोके इकडे आलेले आहेत, पण त्यांचं सगळं काही ओके नाही आहे, ते समाधानी नाही आहेत. भारतीय जनता पक्ष आपल्यावरती दादागिरी करतोय असं त्याच पक्षातल्या काही लोकांना वाटतंय. ज्या प्रकारे आवाज उम उमटतायत त्यानुसार अजितदादा गटांचा तर आत्मविश्वास पूर्णपणे ढळला आहे. त्यामुळे ते म्हणतायत की काही जागा आम्ही जास्तीत जास्त जागा आमच्या का घड्याळावरती निवडू लढू, पण काही जागा आम्हाला वाटल्यास भाजपच्या कमळा कमळ या चिन्हावर लढवू लढवाव्या लागतील असं ते सूचित करतायत का बघा, तुम्ही विचार करा. एकनाथ शिंदे गट जो आहे, एकनाथ शिंदे गट सुद्धा त्यामध्ये खळबळ आहे. मग गजानन कीर्तिकर, रामदास कदम नाही, अन्य सुद्धा नेते अस्वस्थ आहेत. बघ, शिंदे गटातल्या काही जणांची किंवा काही चेहरे हे लोकप्रिय नाही आहेत.
अजितदादा गटातले स्व चेहरे म्हणजे ज्यांना तिकीट द्यायची त्याला भाजपच्या भाजपची मान्यतेची मोहर उमटवावी लागेल. भाजपच्या परवानगीने सगळ्या गोष्टी होणार आहेत. आता एवढं करून जर काहीच फायदा झाला नाही आणि आज सर्वेमध्ये असं दिसतंय की अजूनही महाविकास आघाडीस लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त जागा त्यांना मिळतील, म्हणजे जिंकून येतील त्या अठ्ठावीस तरी जागा महाविकास आघाडी जिंकून आणेल आणि वीसच जागांवरती या तीन पक्षांचा विजय होणार आहे. त्यामध्ये अजितदादा गटाला काय ताकद मिळेल? बघा, सुनील तटकरे जे त्यांचे विद्यमान खासदार आहेत तिथे सुद्धा भाजपचे जे स्थानिक नेते आहेत ते म्हणतात की ती जागा आम्हाला आम्हालाच भाजपला सुटली पाहिजे, अशी भांडणं आहेत. या तीन पक्षामध्ये तुफान भांडणं चालू आहेत. एक प्रकारे राडाच चालू आहे, एक प्रकारे वैचारिक मतभेद. फडणवीस जरी म्हणत असेल की दोन तीन जागांचाच प्रश्न आहे, पण ते म्हणाले की रिॲलिटी काय आहे त्या बेसिसवरती सगळं होईल. रिॲलिटी काय आहे, प्रत्यक्ष कोणाची ताकद किती आहे हे भाजप ठरवणार आहे मुख्य म्हणजे. आणि या दोघांना माना डोलाव्या लागणार आहेत. जे भाजप देईल ते स्वीकारणं त्यांना भाग आहे, कारण मागचे दोर कापले गेलेले आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे दोन बोके आणि ते ओके नाही आहेत, ते समाधानी नाही आहेत, ते असंतुष्ट आहेत, ते अस्वस्थ आहेत. काय होईल त्याची चिंता त्यांना भेडसावती आहे. भारतीय जनता पक्ष या लोण्याचा म्हणजे या दोन पक्षांचा लोळा गोळा करेल का, अशी चिंता त्यांच्या समर्थकांना, त्यांच्या मतदारांना सतावती आहे. कारण हे लोक अमुक पक्ष नष्ट करू, अमुक पक्ष संपू असंच म्हणत आहेत. बघा, बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या पक्षाचं त्यांनी काय भजं केलेलं आहे हे लक्षात आहे का तुमच्या? आणि हेच महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे हे लक्षात घ्या. तुर्तास एवढंच. आता मी इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनेल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि आपल्या मित्रमंडळींना माझे व्हिडिओ शेअर करत जा. तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल मनपूर्वक मी त्या धन्यवाद देतो तुम्हाला, तुमचे आभार मानतो. नमस्कार.